नमस्कार मित्रांनो, the G K zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त असलेले प्रश्न उत्तरे आपण घेणार आहोत. चला तर सुरू करूया. भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार रोहित शर्माने नुकतेच कोणत्या देशाच्या संसदेत भाषण दिले आहे? नुकतेच ऑस्ट्रेलिया या देशाच्या संसदेत भाषण दिले आहे. भारत आणि सिंगापूर यांच्यात अग्नि वॉरियर दोन हजार चोवीस सैन्य अभ्यासाचे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले होते? महाराष्ट्र राज्यात करण्यात आले होते. भारतातील पहिले ग्रीन हायड्रोजन इंधन स्टेशन कोठे स्थापन करण्यात आले आहे? भारतातील पहिले ग्रीन हायड्रोजन इंधन स्टेशन लडाख येथे स्थापन करण्यात आले आहे. मध्य प्रदेश राज्याच्या पर्यटन ब्रँड अँबॅसेडरपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? मध्य प्रदेश राज्याच्या पर्यटन ब्रँड अँबॅसेडरपदी पंकज त्रिपाठी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कोणत्या कालावधीत इंडियन इंटरनॅशनल सायन्स फेस्टिवल दोन हजार चोवीसचे आयोजन I I T गुवाहाटीमध्ये करण्यात येणार आहे? तीस नोव्हेंबर ते तीन डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत या कालावधीत इंडियन इंटरनॅशनल सायन्स फेस्टिवल दोन हजार चोवीसचे आयोजन I I T गुवाहाटीमध्ये करण्यात येणार आहे. Hundred Modi Mantras a Decade of India's Uprising हे पुस्तक कोणी लिहिले आहे? हे पुस्तक शंकर लालवाणी यांनी लिहिले आहे. भारतीय सैन्याच्या अधिकाऱ्यांच्या प्रशिक्षणासाठी कोणता ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्म लॉन्च करण्यात आला आहे? भारतीय सैन्याच्या अधिकाऱ्यांच्या प्रशिक्षणासाठी एकलव्य ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्म लॉन्च करण्यात आला आहे. खालीलपैकी कोणाची महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाच्या मॅट एम ए टीच्या सदस्यपदी नियुक्ती करण्यात आली आहे? खालीलपैकी अतुल चंद्र कुलकर्णी यांची महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाच्या एम ए टीच्या सदस्यपदी नियुक्ती करण्यात आली आहे. पंचावन्नव्या International Film Festival of India दोन हजार चोवीसमध्ये कोणाला Personality of the Year award मिळाला आहे? विक्रांत मेशी यांना मिळाला आहे. दर्पण हे पत्र अठराशे बत्तीस साली मुंबईत कोणी सुरू केले? दर्पण हे पत्र बाळशास्त्री जांभेकर यांनी अठराशे बत्तीस साली मुंबईत सुरू केले. अभिनव भारत या गुप्त क्रांतिकारी संघटनेची स्थापना कोणी केली? अभिनव भारत या गुप्त क्रांतिकारी संघटनेची स्थापना वि दा सावरकर यांनी केली.
दूरसंवेदन हे कशाचे प्रभावी व अचूक अत्याधुनिक तंत्रज्ञान आहे? दूरसंवेद हे नागरी नियोजन याचे प्रभावी व अचूक अत्याधुनिक तंत्रज्ञान आहे. प्राकृतिक विविधतेमुळे कोकणचे कोणते दोन उपविभाग आहेत? प्राकृतिक विविधतेमुळे कोकणचे खलाली व वलाली हे दोन उपविभाग आहेत. खालीलपैकी कोणते वाळवंट सोडियम नायट्रेटच्या साठ्यासाठी प्रसिद्ध आहे? खालीलपैकी गोबी वाळवंट सोडियम नायट्रेटच्या साठ्यासाठी प्रसिद्ध आहे. राज्यघटनेमध्ये मूलभूत कर्तव्यांचा समावेश टिंबटिंब या हेतूसाठी करण्यात आला. राज्यघटनेमध्ये मूलभूत कर्तव्यांचा समावेश मार्गदर्शक तत्वांना मूलभूत हक्कांपेक्षा अधिक प्राधान्य देणे या हेतूसाठी करण्यात आला. टेन डिग्री चॅनल कोणत्या बेटांच्या दरम्यान आहे? टेन डिग्री चॅनल छोटे अंदमान आणि छोटे निकोबार या बेटांच्या दरम्यान आहे. भारतात दरवर्षी टिंबटिंब महिना राष्ट्रीय पोषण महिना म्हणून साजरा केला जाईल. भारतात दरवर्षी सप्टेंबर हा महिना राष्ट्रीय पोषण महिना म्हणून साजरा केला जाईल. राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था खालीलपैकी कोणत्या शहरात आहे? नागपूर या शहरात आहे. कर्करोगावर उपचार करताना कोणत्या धातूंचा उपयोग करतात? कर्करोगावर उपचार करताना कोबाल्ट या धातूचा उपयोग करतात. कुष्ठरोगावर प्रभावी असणारे औषध कोणते? कुष्ठरोगावर प्रभावी असणारे औषध आहे डॅप्सोन. शिवाजी कोण होता या पुस्तकाचे लेखक टिंबटिंब आहेत. शिवाजी कोण होता या पुस्तकाचे लेखक गोविंद पानसरे हे आहेत. कायदेमंडळाच्या निवडणुकात भाग घेऊन कायदेमंडळात प्रवेश मिळवण्यासाठी टिंबटिंब यांनी एक जानेवारी एकोणीसशे तेवीस रोजी अलाहाबाद येथे स्वराज्य पक्षाची स्थापना केली. चित्तरंजन दास व मोतीलाल नेहरू यांनी एक जानेवारी एकोणीसशे तेवीस रोजी अलाहाबाद येथे स्वराज्य पक्षाची स्थापना केली. संगणक विश्वांमध्ये ट्रोजन खालीलपैकी कशाच्या संदर्भात आहे? संगणक विश्वामध्ये ट्रोजन व्हायरसच्या संदर्भात आहे.
इंटरनेटमध्ये पहिले शोध इंजिन कोणते आहे? इंटरनेटमध्ये पहिले शोध इंजिन अल्टाव्हिस्टा हे आहे. व्यास सन्मान हा साहित्य क्षेत्रातील पुरस्कार टिंबटिंब फाउंडेशनतर्फे दिला जातो. व्यास सन्मान हा साहित्य क्षेत्रातील पुरस्कार के के बिर्ला फाउंडेशनतर्फे दिला जातो. पहिला राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार टिंबटिंब यांना देण्यात आला. पहिला राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार विश्वनाथन आनंद यांना देण्यात आला. माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच मधील कोणते प्रकरण राज्य माहिती आयोगाशी संबंधित आहे? माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच मधील प्रकरण पाच हे राज्य माहिती आयोगाशी संबंधित आहे. पेशी हा सजीवांचा मूलभूत घटक आहे, ह्याला टिंबटिंब अपवाद आहे. पेशी हा सजीवांचा मूलभूत घटक आहे आणि ह्याला अमिबा अपवाद आहे. बेडकांमध्ये बाह्य श्वासोच्छ्वास टिंबटिंबद्वारे होतो. बेडकांमध्ये बाह्य श्वासोच्छ्वास रक्त, लसिका आणि मेदयुक्त द्रव्य पदार्थांद्वारे होतो. वनस्पतींच्या देठांमध्ये मुक्त अंतरावर कॅल्शियम कार्बोनेटचे स्फटिक जमा होतात, त्याला टिंबटिंब म्हणतात. त्याला टॅनिन्स असे म्हणतात. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.